अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. दिवाळी हा अत्यंत महत्त्वाचा सण आणि यामध्ये प्रत्येक दिवसाला महत्त्व आहे. त्यातीलच धनत्रयोदशीला आपण पूजा करत असतो. तर धनत्रयोदशीला धणे आणि गुळाचा नैवेद्य का दाखवला जातो, त्याचं काय नक्की कारण आहे, तेच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. धनत्रयोदशी म्हणजेच भगवान धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा करताना फराळ आणि मिठाईबरोबरच धने आणि गूळ महत्त्वाचे का आहेत, तर तेच आपण जाणून घेणार आहोत. तर यंदा अठरा ऑक्टोबरला आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीचा दिवस हा भगवान धन्वंतरी यांची जयंती म्हणून साजरा केला जातो. धन्वंतरी हे देवांचे वैद्य. आपण सगळेजण पैसे कमवण्याच्या नादात आरोग्य गमावून बसतो, म्हणून दिवाळीत लक्ष्मी पूजेआधी धनत्रयोदशीची आणखी आखणी केली असावी. कारण हेल्थ is wealth आपण नुसते म्हणतो, पण त तनामनाची श्रीमंती सोडून धनाची श्रीमंती कमवण्यात आयुष्य घालवतो. भगवान धन्वंतरीच्या कृपेने धनाची श्रीमंती उपभोगण्यासाठी तनामनाचं आरोग्य हे उत्तम मिळावं यासाठी लक्ष्मीबरोबरच त्यांचीही पूजा केली जाते. हा सण केवळ धनपूजेचा नाही, तर आरोग्य संवर्धनाच्या दृष्टीनेही खूप महत्त्वाचा आहे. म्हणून नैवेद्याला आपण फराळाचे पदार्थ ठेवतो आणि त्याचबरोबर धने गुळ हेही नैवेद्यात आपण ठेवतो. हिवाळ्यात तेलकट पदार्थ खाल्ले तरी ते बाधत नाहीत, म्हणून फराळ करताना संकोचू नका, पण त्याला जोड द्या धणे आणि गुळाची. त्याचे धनत्रयोदशीला धणे आणि खडीसाखरेचाही नैवेद्य अनेक ठिकाणी दाखवला जातो. पत्री खडीसाखर शरीराला थंडावा देणे, पचनाचे विकार त्या ते यासाठी देखील उपयुक्त असते. त्यासोबत उष्णतेचा त्रास होणे, तोंड कोरडे पडणे यासाठी खडीसाखरही महत्त्वाची. धण्याचे औषधे गुण आणि खडीसाखरेचा गोडवा जगण्यात राहावा, आरोग्य लाभावं ही त्यामागची भावना असते. म्हणूनच पैसे कितीही कमवले तरी देखील लक्ष्मीपूजनाबरोबर धन्वंतरी म्हणजेच आपल्या आरोग्यासाठी धन्वंतरी देवाची पूजा केली जाते आणि धने आणि गूळ हा नैवेद्य म्हणून पूजेमध्ये ठेवला जातो आणि प्रसाद म्हणून खाल्ला जातो. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.